पुण्यातील सराफा दुकानात जबरी चोरी झाली आहे. 25 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने चोरीला गेलेत. येरवडा भागात असलेल्या सराफा दुकानात 6 जणांनी चोरी केली आहे. दुकानदाराचं लक्ष विचलित करून ही चोरी झालेली आहे. महावीर ज्वेलर्स असं येरवडा भागात असलेल्या सराफ दुकानाचं नाव आहे. चोरट्यांनी 372 ग्रॅमचे दागिने लंपास केलेले आहेत आणि ही सगळी घटना सीसीटीव्हीत कैद झालेली आहे. येरवडा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून पोलीस अधिकचा तपास करतायत. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी निलेश खरमारे. निलेश, काय नेमकं घडलंय?
नक्कीच ही जी रॉबरीची घटना आहे ही पुण्यातील येरवड्या भागातली आहे आणि येरवड्या भागातला जो स्लम एरिया आहे रस्त्यालगतचा, त्या लगत असलेल्या सोनाराच्या दुकानामध्ये ही चोरी झालेली आहे. जवळपास 25 लाख रुपयांचे दागिने चोरांनी लंपास केलेले आहेत आणि दुकानामध्ये ते 6 जण आले होते. सीसीटीव्ही मध्ये आपल्याला दिसतंय 6 जण आले होते. 6 जणांनी सुरुवातीला गिराईक म्हणून आले तर त्यांनी बनाव केला. त्यानंतर त्यांनी दुकानात जे असलेले 332 ग्रॅमचे दागिने आहेत ते त्यांनी लंपास केलेल्याचं प्राथमिक आपल्याला सीसीटीव्ही मध्ये दिसत आहे.
हां,
तसं पाहिलं तर शहरामधली ही घटना असल्यामुळे आता पोलिसांवर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे की दिवसाढवळ्या अशी चोरी होत असेल तर पोलिसांचा वावर कुठं आहे असा एक आता प्रश्न उपस्थित झालेला आहे.
निश्चित, अगदी अगदी निश्चित. धन्यवाद निलेश ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.